नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांना पंधरा हजार रुपये अर्थसहाय्य, होय, या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. शेतकऱ्यांना कुठल्याही स्थितीत नुकसान जाऊ देणार नाही. दिवसा बारा तास विजेसाठी प्रकल्प उभारणे, शून्य पैसे वीज बिल असे अनेक महत्त्वाकांक्षी निर्णय घेतले. आता आमचे सरकार आले की शेतकऱ्यांना पूर्ण कर्जमाफी देणार अशी घोषणा उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी केलेली आहे. त्यांनी म्हटलं की शेतकऱ्यांना पंधरा हजार रुपये अर्थसहाय्य देणार. गेल्या वर्षात कापूस सोयाबीनचे भाव पडल्याने पाच हजाराचे थेट अनुदान दिले. यापुढे जेव्हा जेव्हा या पिकांचे भाव हमी भावाखाली जातील तेव्हा दरातील तफावत सरकार थेट खात्यामध्ये जमा करल असं या ठिकाणी मोठा निर्णय घेतलेला आहे. तर शेतकऱ्याला आपण नुकसानात जाऊ देणार नाही, शेतकऱ्यांना दिवसा वीज मिळाली पाहिजे अशी मागणी होती. त्यासाठी महाराष्ट्रात देशातील पहिली शेती वीज वाहिनी कंपनी आपण काढली. हे प्रकल्प पूर्ण झाल्यानंतर दिवसा बारा तास वीज मिळेल. हे सर्व करीत असताना शेतकऱ्यांना कृषी पंपाचे बिलही भरावे लागणार नसल्याचा या ठिकाणी मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. तर पुढे आणखीन आपण सविस्तर अपडेट पाहूया, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला लाईक करा. तर सर्व पैसे सरकार भरेल. पुढचे पाच वर्ष शेतकऱ्यांना वीज बिल येणार नाही. त्याचबरोबर सौर कृषी पंपाचीही योजना आणली आहे. हा कृषी पंप घेतला तर पंचवीस वर्ष पैसे भरावेच लागणार नाहीत. हे सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी उभे राहणार आहे. आता आमचे सरकार आले तर पूर्ण कर्जमाफीही देणार आहोत. समाजातील सर्व घटकांचा विचार आपण या ठिकाणी केला असल्याचं उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी म्हटलेलं आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनेलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.